नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आमच्या या भुईमुगाच्या वावरात कबुतरे आलेली आहेत, नाही सॉरी पारवे आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये एक कबुतरही आहे, पण ते आत्ता दिसत नाहीये. हे बघा. आणि या साईडला कावळे आहे, येथे इथे तीन कावळे आहे व या साईडला दहा बारा पारवे आहे व त्यामध्ये एक कबूतर आहे.
हे बघा मित्रांनो, आमच्या या वावरात पारवे आलेले आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, या साईडला एक कबूतर आहे व आमच्या घरापासून खंडोबा देवाचे मंदिरही दिसते.
आणि आमचं हे भुईमुगाचं वावर आहे. हा भुईमुग आमचा पूर्णपणे काढून झालेला आहे व त्याच्या शेंगाही काढून झालेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.
तुम्ही बघू शकता, सकाळची वेळ आहे आणि हे पारवे उडत आहे. तुम्ही बघू शकता, सकाळचे आठ वाजलेले आहे व हे प हे पारवे इथे उडत आहे. तुम्ही बघू शकता. हा पारव्यांचा थवा इथे शेंगा खाण्यासाठी आला होता. तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता, हा पारव्यांचा थवा आता इथे परत खाली बसलेला आहे भुईमुगाच्या शेंगा खाण्यासाठी. तुम्ही.